नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे सोनानगरला 27 बाय 50चा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सोनानगरमध्ये साई शाळा आहे. साई शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. रेट तुम्हाला फोन कॉलवरती तुम्हाला रेट मिळू शकतो आणि प्लॉट पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे सोनानगरला साई शाळा आहे. साई शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे.